एकत्र येऊया, प्लास्टिक गोळा करूया, पर्यावरण वाचवूया असं म्हणत पर्यावरण प्रेमी नंदकिशोर सूर्यवंशी यांच्या पुढाकाराने मांजरखिंड ते दूधगंगा धरण परिसरातील तब्बल 15 ते 20 पोती प्लास्टिक कचऱ्याचे संकलन. प्लास्टिक कचरा संकलन काळाची गरज आहे, कारण दरवर्षी अब्जावधी टन प्लास्टिक कचरा निर्माण होतो, ज्यापैकी मोठा भाग संकलित होत नाही आणि तो पर्यावरणामध्ये प्रदूषण करतो. याच पर्यावरणावर होणाऱ्या प्लास्टिक कचऱ्याच्या दुष्परिणामाची गंभीरता लक्षात घेऊन के के इको वॉरियर्स ग्रुप, प्रबोधनकार ठाकरे हायस्कूल दूधगंगानगर व राधानगरी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन समिती आणि विजयालक्ष्मी प्रकाशराव आबिटकर व पर्यावरणप्रेमी नंदकिशोर सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली मांजरखिंड ते दूधगंगा धरण या परिसरातील सुमारे 15 ते 20 पोती प्लास्टिक कचरा संकलन करण्यात आला. या उपक्रमामध्ये बिद्रीचे माजी उपप्राचार्य आर. के. पाटील, अनिल बडदारे, संभाजी पाटील, अंकुश पाटील, अजित देसाई, प्रशांत शिंदे, सचिन चौगले, मारुती चौगले, विजय रानमाळे तसेच ठाकरे हायस्कूलचे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
नमस्कार. आज बायोडायव्हर्सिटीच्या ग्रुपच्या माध्यमातून आणि ठाकरे हायस्कूल आणि भोगाव राधानगरी हायस्कूल आणि कॉलेजच्या माध्यमातून आज आम्ही मांजरखिंड ते काळामवाडीपर्यंत प्लॅस्टिक इरॅडिकेशन ज्याला म्हणू आपण किंवा प्लॅस्टिक निर्मूलनाची जी मोहीम आहे ती राबवलेली आहे. या मोहिमेमध्ये एकूण आम्हाला आता सध्या इथं ही पोते आहेत आणि पलीकडे आणि एक पोते आहेत. साधारणपणे सहज जाता जाता आपण काम केलेलं आहे, पण साधारणपणे 15 ते 20 पोती गच्च भरून इतकं प्लॅस्टिक आपण आज जमा केलेलं आहे. ही मोहीम गेली 4 वर्षे आदरणीय नंदकिशोर सूर्यवंशी सरकार यांच्या नेतृत्वाखाली ही आम्ही मोहीम राबवत असतो. बाळांनो, ह्या मोहिमेचं वैशिष्ट्य हे आहे की मी बऱ्याच वेळा काकांना बघितलेलं आहे की काका जेव्हा ह्या रस्त्यावरून जात असतात, अगदी एकटे असतील किंवा संभाजीदादा त्यांच्याबरोबर असतील, तर दोघे जर कचरा दिसला तर तो कचरा गोळा करत असतात, जमा करत असतात, पोत्यात भरत असतात आणि त्याचं निर्मूलन ते करत असतात. ही इतकी मोठी मोठी माणसं एवढ्या गांभीर्यानं जर घेत असतील तर तुम्ही आणि आम्ही अत्यंत भाग्यवान पिढी आहोत की अशी माणसं आमच्यासमोर आजही ज्यांचा आदर्श घ्यावा अशी माणसं आमच्यासमोर आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपली भारतभूमी जी आहे, आपली ही वनदेवता जी आहे, त्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं ही तुम्हा सर्वांची आणि आपल्या सर्वांची काळाची गरज आहे. आपण आज एक मोहीम हाती घेऊया की आजपासून मी प्लॅस्टिक वापरणार नाही किंवा कमीत कमी वापरणार असा आपण निर्णय घेऊया. आणि जेव्हा जेव्हा कुठं मला प्लॅस्टिक दिसेल तेव्हा तेव्हा ते प्लॅस्टिक आपण जमा करण्यासाठी, गोळा करण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करूया. ही वनदेवता तुम्हाला निश्चितपणे भावी आयुष्यामध्ये आशीर्वादित करेल. उद्या तुमच्यामधले अधिकारी होतील, UPSC होतील, IAS होतील. काकांची आणखीन एक संकल्पना आहे, ती संकल्पना नंतर लगेचच पुढे येईल आणि ती तुमच्यापर्यंत आपण आणू.
शाहू न्यूजसाठी ऋषिकेश चौगले, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.